Hallelujah, praise the Lord. येशू मसीह की जय. मी तुमच्या सर्वांचं Berachah Church Ministries स्वागत करते आणि आज आपण परत एकदा जॉईन झालेलो आहोत देवाचं वचन ऐकायला. जसं आपण विश्वासाबद्दल ऐकलं होतं की विश्वास, आपला विश्वास देवामध्ये पाहिजे, तसं यावेळेस आपण ऐकणार आहोत की अनॉइंटिंग is very important. आपण ऐकणार आहोत अभिषेक खूप महत्त्वाचा आहे. हालेलुया. उपदेशक नाईन एट, उपदेशक नाईन एट तिथं असं लिहिलेलं आहे, Always be clothed white and anoint your head. Always be clothed white तर तुम्हाला वाटलं असेल की नेहमी शुभ्र कपडेमध्ये राहा, व्हाईट कपडेमध्ये राहा, पण नाही. त्याचा अर्थ आहे की तुमचं मन शुद्ध पाहिजे. हालेलुया. ते म्हणला जर तुमचं मन शुद्ध असेल, येशू म्हणला जर तुमचं मन शुद्ध असेल तर तुम्ही आशीर्वादित आहात. हालेलुया. तुमचं मन शुद्ध पाहिजे. हालेलुया. त्याचा अर्थ आहे ऑलवेज बी क्लोथेड व्हाईट म्हणजे तुमचं मन शुद्ध पाहिजे आणि नेहमी तुमचं हेड अनॉइंटिंग पाहिजे. हालेलुया. तुमच्या हेडवर नेहमी अभिषेक पाहिजे, देवाचा अभिषेक तुमच्या डोक्यावर पाहिजे. Hallelujah. Acts chapter ten thirty eight, Acts chapter ten thirty एटमध्ये लिहिलेलं आहे, How God anointed Jesus of Nazareth with the Holy Spirit and power. येशूला अनॉइंट केलं तसं आपण पण अनॉइंटिंग, आपल्याकडं पण अनॉइंटिंग पाहिजे. हालेलुया. जसं येशूकडे अनॉइंटिंग होतं तसं आपल्याकडं पण अनॉइंटिंग पाहिजे. हालेलुया, प्रेज the Lord. येशू मसीह की जय. तुम्ही सर्व आनंदी आहात का? येस. शैतानाला पण द्वारा तुम्ही वेळ तुमचे ते आहे का प्रियांनो? यावेळेस आपण ऐकणार आहोत John chapter eight twenty three. आपल्याला असं वाटतं की येशू या जगाचा आहे. हालेलुया. आपल्याला असं वाटतं हा येशू या जगाचा आहे, पण त्याचं उत्तर काय आहे प्रियांनो? John eight twenty three, You are below, I am above. ह्याचा अर्थ आहे की तुम्ही खालचे आहात, मी वरचा आहे. You are below, I am above. त्याच्या पुढे आहे You are from this world, I am not of this world. इथे येशू म्हणला की मी ह्या जगाचा नाही, तुम्ही ह्या जगाचे आहात पण मी ह्या जगाचा नाही. इथे येशू म्हणला की मी ह्या जगाचा नाही. हालेलुया. आपण कोण आहे? तर त्याचा अर्थ John seventeen sixteen, they God they are not of this world even as I am not of it. इथं लिहिलेलं आहे दे म्हणजे जे परमेश्वरावर विश्वास ठेवतात, जे येशूवर विश्वास ठेवतात ते ह्या जगाचे नाही, जसं येशू ह्या जगाचा नाही. हालेलुया, प्रेज the Lord. येशू मसीह की जय. ते म्हणजे जे येशूवर विश्वास ठेवतात ते ह्या जगाचे नाही, जसे येशू ह्या जगाचा नाही. म्हणजे जर तुमचा विश्वास त्या येशूवर असेल तर तुम्ही ह्या जगाचे नाही. अजून एक वचन आहे John chapter fourteen nineteen, John chapter fourteen nineteen तिथं असं लिहिलेलं आहे, If you belong to this world, it will love you as its own.
जर तुम्ही ह्या जगाला बिलॉंग करता तर ते तुमच्यावर प्रेम करेल, पण as it is you do not belong to this world. पण तुम्ही या जगाचे नाही. का बरं आम्ही ह्या जगाचे नाही का? तर येशूनी ह्या जगातून तुम्हाला निवडलेले आहे. He has chosen you out of this world. Hallelujah. तुम्ही ह्या जगाचे नाही. का ह्या जगाचे नाही का? तर त्या येशूनी तुम्हाला या जगातून निवडलेलं आहे. He has chosen you. Hallelujah. First John two twenty. First John, but you have the anointing of the Holy Ones. Holy Ones म्हणजे तो पवित्र वन्स, त्याचं अनॉइंटिंग तुमच्यामध्ये आहे. Hallelujah, praise Lord. आज तुम्हाला त्याची परीक्षा करायची, तुमच्याकडे अनॉइंटिंग आहे का? अनॉइंटिंग इम्पॉर्टंट आहे. जसं येशूकडे अनॉइंटिंग होता, जसं परमेश्वराने येशूला अनॉइंटिंग केलं होतं, तसे तुम्हाला पण अभिषेक तुमच्याकडे पाहिजे. Hallelujah, praise Lord. Yeshu Masih की जय. God bless you.